राज्यातील फेमस योजना लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण. तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता मे महिन्याचा हप्ता आला, प्लस आता जून महिन्याचा हप्ता देखील तुमच्या खात्यात येणे सुरू. टोटल तीन हजार रुपये, पंधराशे रुपये तर आले, आता पुन्हा अजून पंधराशे रुपये सुरू. म्हणजेच याच महिन्यात तुम्हाला पंधराशे पंधराशे टोटल तीन हजार रुपये बहिणींनो. ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे, सर्वात मोठी खुश खबर आहे बहिणींनो ही तुमच्यासाठी. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, मी तुम्हाला सर्व काही सांगतो. हे बघा बहिणींनो, जून महिन्याचे तुम्हाला आता पैसे येणार आहेत पंधराशे रुपये. आणि हे जून महिन्याचे पैसे कधी येणार कधी येणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कधी जमा होतील? तर बघा त्याचं उत्तर आलेलं आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. चला पटापट पटापट लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा बहिणींनो. तर बघा जून महिन्याचे जे काही पैसे आहेत ना बहिणींनो, तर याच महिन्यात जमा होतील आणि जूनच्या एंडिंगपर्यंत पैसे येणार आहेत. ओके.